हॅलो. तर प्रत्येक बिल्डिंगला ना स्टेअर्स असतात, पण त्यांचा वापर कोणीच करत नाही, म्हणून मीच मनावर घेतला. तर म्हटलं आमच्या बिल्डिंगच्या स्टेअर्सचा तरी मी पुरेपूर वापर करणार. आणि आज खास कारण होतं, कारण आम्ही निघालो होतो पाणीपुरी खायला. म्हटलं थोडी पोटात पण जागा होईल, जास्त पाणीपुरी जाईल. आणि हेल्मेट is so must, कारण माझे केस नीट ठेवतात ना ते. आणि तिथे पोचल्यावर मला असं झालं होतं, मी कधी पाणीपुरी खाते. आता पाणीपुरीच्या बाबतीत तुम्ही मला हावरी म्हटलं ना, मला काडीचा फरक पडणार नाही आहे मी. त्यानंतर मग माझ्यातल्याच 2-3 पाणीपुरी मी अमितला ऑफर केल्या, मग त्याने पण लगेच खाल्ल्या. आणि पाणीपुरी झाल्यावर या सुकापुरीची काय वेगळीच मजा असते, सुख. त्याच्यानंतर आता पाणीपुरी खाल्ली म्हणून काय पूर्ण आठवडा तर पोट भरणार नव्हतं. मग म्हटलं भाजीपाल्याची शॉपिंग करावी. मला तिथे सोडलं आणि अमित गेला, त्याचं थोडं काम होतं तिकडे. फुल मोठी पिशवी भरून भाजीपाला घेतलेला, एवढी जड होती की बळं बळं मी बिल्डिंगच्या खाली आणली. आणि आल्या आल्या बिल्डिंगच्या खाली माझ्या लक्षात आलं, अरे चावी तर अमितकडे. मग करा वेट, अर्धा ते पाऊण तास ऑलमोस्ट मी वेट केला. मग बसल्या बसल्या ना रात्रीच्या जेवणाचं प्लॅनिंग डोक्यात चालू केलं आणि खूप विचार केल्यानंतर मला सुचलं, काय माहिती आहे, डाळ भात.